श्रीराम जय राम जय जय राम.
जानकी जीवन स्मरण जय जय राम. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे या भक्तिमय प्रवासात अगदी मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी आहे. सातशे वर्षांपूर्वी Sant Dnyaneshwar माऊलींनी वारकरी संप्रदायाला हरिपाठ दिला, जो आजही घराघरात गुंजतोय. पण काळाचा ओघ बदलला, माणसाचे जीवन अधिक धावपळीचे आणि अस्थिर झाले. अशा या आधुनिक काळात आपल्यासारख्या सामान्य साधकांसाठी थोर संत श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी एक दिव्य रचना केली, जिचे नाव आहे श्रीरामपाठ. हे तेहतीस ओव्यांचे स्तोत्र म्हणजे केवळ कागदावर लिहिलेले काव्य नाही, तर हे रामनामाचे साक्षात रसायन आहे. हे कलियुगातील तप्त मनाला शांत करणारे अमृत आहे. महाराज म्हणायचे, ज्याला खूप काही साधन करणे जमत नाही त्याने फक्त हा रामपाठ श्रद्धेने वाचावा. रामराया त्याचा हात कधीच सोडणार नाही. चला तर मग आज आपण आपले मन रिकामे करूया आणि या दिव्य पाठाच्या पहिल्या स्वरात आपला सूर मिसळूया. ओम नमो जी सद्गुरुनाथा, तुझे चरणी ठेविला माथा, पूर्ण करी मनोरथा, विनंती माझी परिसावी श्रीराम. अर्थात कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात नमन करून होते, पण हे नमन साधे नाही. महाराज म्हणतात, तुझे चरणी ठेविला माथा. माथा म्हणजे डोके, हे अहंकाराचे प्रतीक आहे आणि सद्गुरूंचे चरण हे शांतीचे स्थान आहे. जेव्हा आपण अहंकार गुरूंच्या पायावर ठेवतो तेव्हाच खऱ्या भक्तीला सुरुवात होते. महाराज इथे विनंती करत आहेत, पूर्ण करी मनोरथा. इथे मनोरथ म्हणजे गाडी, बंगला किंवा पैसा नाही. एका संताचा, एका साधकाचा मनोरथ काय असू शकतो? तर माझ्या मनाला रामाची गोडी लागू दे, हीच ती विनंती आहे. महाराज आपल्याला शिकवत आहेत की देवाकडे मागायचेच असेल तर आधी सद्गुरूंना शरण जा, कारण रामरायाच्या दरबाराचा रस्ता सद्गुरूंच्या गावातूनच जातो. राम पाठाचा उच्चार मम हृदयी करी उद्धार, हेची मागणे वारंवार, तुझ लागी दयाळा श्रीराम. अर्थात दुसऱ्या ओवीत महाराजांची आर्तता शिगेला पोहोचलेली आहे. ते म्हणतात, देवा मला दुसरं काहीही नको, फक्त माझ्याकडून या रामपाठाचा उच्चार करवून घे.
आपल्याला वाटतं की नाम घेणे सोपे आहे, पण संतांना माहीत आहे की देवाच्या इच्छेशिवाय आपण त्यांचे नावही घेऊ शकत नाही. महाराज म्हणतात, मम हृदयी करी उद्धार. रामपाठ रामपाठ केवळ जिभेवर नको, तर तो हृदयात उतरला पाहिजे. जेव्हा नाम हृदयात उतरते तेव्हाच हृदयाचा उद्धार होतो. मनातील वाईट विचार जळून जातात. आणि शेवटची ओळ किती सुंदर आहे बघा, हेची मागणे वारंवार तुझ लागी दयाळा. लहान मूल जसं आईकडे एकाच गोष्टीसाठी हट्ट धरून बसतं, तसेच महाराज त्या दयाळू सद्गुरूंना पुन्हा पुन्हा विनवत आहेत, माझा हट्ट पुरव, मला नामाची गोडी दे. ही वारंवार केलेली विनंती म्हणजे आपल्या मनाची तळमळ आहे, आपल्या मनाची तळमळ आहे. जोपर्यंत अशी तळमळ लागत नाही तोपर्यंत देव भेटत नाही. व्यास वाल्मिकी नारद मुनी, शुक सनकादिक ज्याचे ध्यानी, तो श्रीराम चाप पाणी, मम वाणी वदो का श्रीराम. तर व्यास वाल्मिकी आणि नारद मुनी ज्याचे सतत ध्यान करतात तो धनुष्यधारी प्रभू श्रीराम माझ्या वाणीतून व्यक्त होवो. इथे महाराज प्रार्थना करत आहेत की माझी जीभ केवळ हाडामासाचाच अवयव न राहता ती साक्षात प्रभू रामाचे आसन बनावी. जेव्हा वाणीवर राम असतो तेव्हा त्या वाणीतून निघणारा प्रत्येक शब्द सत्य आणि पवित्र होतो. अयोध्यावासी नगरजन रामासी भजती अनुदिन, तो कौसल्यानंदन मम हृदयी वसावा श्रीराम. तर अयोध्यावासी ज्यांची दररोज भक्ती करतात तो कौसल्यापुत्र श्रीराम माझ्या हृदयात कायमचा वसो. अयोध्या म्हणजे जिथे युद्ध नाही अशी जागा. जेव्हा राम हृदयात येतो तेव्हा मनातील विचारांचे युद्ध थांबते आणि तिथे अयोध्येसारखी शांतता निर्माण होते. महाराज आपले हृदय रामासाठी अयोध्येसारखे पवित्र करू इच्छितात. सद्गुरु म्हणे उठ लवलाही, ज्ञानदीपाचे प्रकाशे पाही, वस्तू आपुली शोधून घेई, मग पावसी निज सुखा श्रीराम. इथे सद्गुरु शिष्याला जागे करत म्हणतात, अरे आता तरी लवकर जागा हो, या ज्ञानदीपाच्या प्रकाशात तू स्वतःचे खरे स्वरूप, आत्मस्वरूप शोधून घे. आपण आयुष्यभर बाहेर सुखाचा शोध घेतो, पण आपली खरी वस्तू आनंद आपल्या आतच हरवलेला आहे. सद्गुरूंचा शब्द हाच तो दिवा आहे जो आपल्याला आपल्या आतल्या खजिन्याची वाट दाखवतो. सद्गुरु राजवैद्य पूर्ण, रामनामाचे रसायन, स्वहस्ते मम मुखी पाजून, केले सावध स्वरूपी श्रीराम. सद्गुरू हे एखाद्या राजवैद्यासारखे आहेत. त्यांनी मला रामनामरूपी प्रभावी औषध म्हणजेच रसायन स्वतःच्या हाताने पाजले.
तर या संसारात आपण मोह आणि मायेच्या नशेत बेशुद्ध पडलो आहोत. राम नाम हे असे कडू गोड औषध आहे जे आपली ही नशा उतरवते आणि आपल्याला सावध करते, म्हणजेच जागे करते. नेत्री घातले बोधांजन, भवरोग काढिला मुळीहून, मूर्ती दाविली सगुण, ते रूप वर्णिले न जाय श्रीराम. अर्थात त्यांनी माझ्या डोळ्यात ज्ञानाचे अंजन घातले आणि जन्म मृत्यूचा हा संसाररूपी आजार मुळासकट काढून टाकला. बोधांजन म्हणजे योग्य दृष्टी. जोपर्यंत दृष्टी साफ नसते तोपर्यंत देव दिसत नाही. सद्गुरू आपल्या डोळ्यांवरची अज्ञानाची पट्टी काढतात तेव्हाच आपल्याला त्या सगुण सुंदर रामाचे दर्शन घडते. चतुर्भुज मेघ श्याम सावळा, कासे पीतांबर पिवळा, गळा वैजयंती माळा, मुक्ताहार डोलती श्रीराम. अर्थात महाराज रामाच्या रूपाचे वर्णन करतात. तो चार हात असलेला, मेघांसारखा सावळा आणि कमरेला पिवळा पितांबर नेसलेला आहे. मेघश्याम म्हणजे पावसाळ्यातील ढगांसारखा, जसा ढग सर्वांवर पाणी बरसतो तसा राम सर्वांवर कृपेचा वर्षाव करतो. त्याच्या सावळ्या रंगात मनाला शांत करण्याची आणि मोहवून टाकण्याची शक्ती आहे. अंगी चंदनाची उटी, केशर कस्तुरी लल्लाटी, अमूल्य रत्ने शोभती मुकुटी, कर्णी कुंडले तळपती श्रीराम. अर्थात त्याच्या अंगाला चंदनाची उटी आणि कपाळावर केशर कस्तुरीचा टिळा आहे. तर चंदनाची उटी त्याच्या शीतलता आणि सुगंधाचे प्रतीक आहे. रामाच्या सान्निध्यात आल्यावर भक्ताचा ताप म्हणजेच त्रास नाहीसा होतो आणि त्याचे आणि त्याचे जीवन चंदनासारखे सुगंधित होते. शूद्र घंटा वाजती कटी, दशांगुली मुद्रिकांची दाटी, बाहुभूषणे शोभती मनगटी, सुवर्ण पादुका चरण कमली श्रीराम. अर्थात त्याच्या कमरेला छोट्या घंटा वाजतायत आणि दहाही बोटात अंगठ्या आहेत. चरणांमध्ये सोन्याच्या पादुका आहेत. रामाच्या कमरेच्या घंट्यांचा नाद म्हणजे अनाहत असा नाद आहे आणि त्याच्या चरणकमलात भक्ताचे मन भुंग्यासारखे अडकून पडते. तिथेच त्याला खरा आश्रय मिळतो. शंख चक्र चाप बाण, वरद हस्त उदार वदन, विशाळ भाळ आकर्ण नयन, ऐसा भगवान देखिला श्रीराम.
तर त्याच्या चार हातात शंख, चक्र, धनुष्य आणि बाण आहेत. त्याचा एक हात आशीर्वाद देणारा आहे. रामाच्या हातात शस्त्रे आहेत, ती दुष्टांच्या नाशासाठी, पण त्याचा वरदहस्त म्हणजे आशीर्वादाचा हात भक्तांच्या रक्षणासाठी आहे. त्याची नजर उदार आहे, म्हणजे तो भक्तांचे दोष न पाहता त्याला स्वीकारतो. गुप्त ठेविले निर्गुण, प्रकट केले स्वरूप सगुण, श्रीराम अवतार घेऊन, धर्म स्थापिला स्वहस्ते श्रीराम. अर्थात भगवंताने आपले निराकार रूप गुप्त ठेवून भक्तांसाठी हे सगुण रूप धारण केलेले आहे. देव मूळचा निराकारच आहे, पण आपल्यासारख्या सामान्य माणसांना प्रेम करण्यासाठी त्याला रूप घ्यावे लागते. तर राम अवतार हे प्रेमाचे साकार असे स्वरूप आहे, जे आपल्याला धर्माच्या मार्गावर चालायला शिकवते. अयोध्या पुण्य पावन नगरी, तेथे श्रीराम राज्य करी, तपोनिधी महाक्षत्री, सिंहासनी विराजे श्रीराम. तर त्या पवित्र अयोध्येत तपोनिधी आणि महापराक्रमी श्रीराम राज्य करत आहेत. राम राजा असूनही तपोनिधी आहेत, म्हणजे त्याने भोगाचा त्याग करून तपश्चर्येचे जीवन स्वीकारले आहे. जो राजा स्वतः त्यागी असतो त्याच्या राज्यात प्रजा सुखी असते. हेच रामराज्याचे रहस्य आहे. शेषे धरिले छत्र, भरत शत्रुघ्न धरिती चामर, भक्त प्रार्थिती वारंवार, जय जयकारे गर्जती श्रीराम. तर शेषावतारी लक्ष्मणाने छत्र धरले आहे, भरत आणि शत्रुघ्न त्यांना वारा घालत आहेत. इथे सर्व भाऊ रामाचे सेवक बनलेले आहेत. हे शिकवते की देवाच्या दरबारात नाते किंवा पद महत्वाचे नाही, तिथं फक्त सेवाभाव श्रेष्ठ आहे. लक्ष्मण, भरत हे सेवेचेच आदर्श आहेत. नळ नीळ जांबुवंत, अंगद सुग्रीव विभीषण भक्त, निरीच्छ वायुसुत, सदा निमग्न रामरूपी श्रीराम. अर्थात नळ, नीळ, जांबुवंत, सुग्रीव आणि बिभीषण हे सर्व भक्त तिथे आहेत. निरीच्छ वायुसुत, हनुमानाला कशाचीच इच्छा नाही, अगदी मोक्षाचीही नाही. त्याला फक्त रामाच्या रूपात मग्न राहायचे आहे. हीच निष्काम भक्तीची सर्वोच्च अशी अवस्था आहे. वसिष्ठ विश्वामित्र ऋषी, दत्त दिगंबर तापसी, ब्रह्मचारी कित्येक संन्यासी, राम नामी लुब्धले श्रीराम. तर वसिष्ठ विश्वामित्रांपासून ते दत्त दिगंबरापर्यंत सर्व ऋषी आणि संन्यासी रामनामात दंग झाले आहेत. ज्ञानमार्गी ऋषी आणि योगमार्गी संन्यासी सुद्धा शेवटी नामालाच शरण जातात, कारण ज्ञान आणि योगाचा अहंकार होऊ शकतो, पण नामात फक्त प्रेम आणि लीनताच असते.
राम नाम हृदयी धरुन ध्यानी बैसले योगी जन, यम इंद्र अग्नी वरुण पंचवदन तप करी श्रीराम. तर यम, इंद्र, अग्नी, वरुण आणि आणि साक्षात भगवान शंकर, पंचवदन हे सर्वजण राम नाम हृदयात धरून तपश्चर्या करत आहेत. साक्षात मृत्यूचा देव यम आणि देवांचा राजा इंद्र यांनाही राम नामाची गरज लागते. मग आपल्यासारख्या सामान्य जीवाची काय कथा? तर राम नाम हेच सर्वाचे मूळ अधिष्ठान आहे. राम नामाची अपरिमित शक्ती, शेषाची वर्णिता खुंटली मती, वेदांची न चले गती, शास्त्रे लज्जित बैसली श्रीराम. तर रामनामाची शक्ती इतकी अफाट आहे की हजार तोंडांच्या शेषालाही त्याचे वर्णन करता येत नाही. नामाचा महिमा शब्दात सांगता येत नाही, तो फक्त अनुभवता येतो. जिथे वेदांचे ज्ञान संपते तिथे नामाचा अनुभव सुरू होतो. तर नाम हे तर्काच्या पलीकडचे आहे. अनंत अवतारांचा महिमा तोही राम नामी तुळेना, ऐशिया रामाच्या सद्गुणा मी मानव काय वर्णू श्रीराम. तर अनंत अवतारांचा महिमा सुद्धा राम नामाच्या तोडीस उतरत नाही.
श्रीराम जय राम जय जय राम.
तुकाराम महाराज म्हणतात ना, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा हा मंत्र जपावा सर्व काळ. तर देवाच्या रूपापेक्षा त्याचे नाव अधिक सामर्थ्यवान आहे, कारण रूप एका काळात होते पण नाव अनंत काळापर्यंत तारणारे आहे. रामी रंगले त्रिभुवन, जडमूढ काष्ठ पाषाण, घटमठात सर्वांत परिपूर्ण, त्याहून वेगळा राहिला श्रीराम. तर संपूर्ण त्रिभुवन अगदी लाकूड आणि दगड सुद्धा रामरंगात रंगले आहेत. अहिल्याचा दगड रामाच्या स्पर्शाने जिवंत झाला आणि सेतूचे दगड राम नामाने पाण्यावर तरंगले. जड वस्तूंमध्येही चैतन्य निर्माण करण्याची ताकद राम नामातच आहे.
श्रीराम जय राम जय जय राम.
पिंड ब्रह्मांडाची रचना तू निर्मिली रघुनंदना, जगव्यापका आत्मा रामा, शोधिता ठाई न पडे कोठे श्रीराम. तर हे रघुनंदना, हे शरीर आणि हे ब्रह्मांड तूच निर्माण केलेले आहेस. तू जगव्यापक आत्माराम आहेस. देव बाहेर शोधून सापडत नाही, कारण तो हरवलेलाच नाही. तो तर आत्माराम म्हणून आपल्या आतच बसला आहे. कस्तुरी मृगासारखी आपली अवस्था आहे. देव जवळ आहे, पण आपण त्याला बाहेर शोधतोय.
तुझे स्वरूपाची व्हावी प्राप्ती, या लागी कित्येक तप करीती, कित्येक पंचाग्नी धूम्रपान साधिती, तयासी अंत न लागे तुझा श्रीराम. तर तुला मिळवण्यासाठी लोक कठोर तप करतात, पंचाग्नी साधन करतात, पण तरीही त्यांना तुझ्या स्वरूपाचा थांग लागत नाही. तर देवाला शक्तीने किंवा हठाने जिंकता येत नाही. कठोर तपश्चर्येने अहंकार वाढू शकतो आणि जिथे अहंकार आहे तिथे देव राहू शकत नाही. तेथे मी अज्ञान मूढमती, करू नेने तुझी भक्ती, परी संत मुखे ऐकिली कीर्ती, शरणागता उद्धरी तू श्रीराम. मी तर अज्ञानी आणि मूढ बुद्धीचा आहे. मला तुझी भक्ती कशी करावी हे कळत नाही. ही खरी दीनता आहे. जेव्हा भक्त कबूल करतो की देवा मला काहीच येत नाही, तेव्हाच देवाची कृपा सुरू होते. स्वतःला लहान समजणे हीच भक्तीची पहिली पायरी आहे. माझ्या भाग्यासी नाही मिती, तू भेटलासी जगज्योती, आता कळेल तैशा रीती, उद्धार गती करी माझी श्रीराम. माझे भाग्य थोर म्हणून तू मला भेटलास. आता तुला जसे योग्य वाटेल त्या रीतीने तू माझा उद्धार कर. आता भक्ताने आपली इच्छा सुद्धा सोडून दिलेली आहे. तो म्हणतो, माझा उद्धार कसा करायचा हे तू ठरव. ही पूर्ण शरणागती आहे, जिथे भक्ताची स्वतःची कोणतीही योजना उरत नाही. तुझे ब्रीदाचे महिमान, कित्येक उद्धरिले पापी जन, विरोध भक्तीने रावण, वैकुंठपदी पावविला श्रीराम. तर तुझे ब्रीद वचन असे आहे की तू पापी लोकांचाही उद्धार करतोस. राम इतका दयाळू आहे की त्याने स्वतःच्या शत्रूचा रावणाचाही उद्धार केला. जर तो शत्रूला मोक्ष देऊ शकतो तर मग प्रेम करणाऱ्या भक्ताला तो जवळ का करणार नाही? सात्विक भक्त थोर थोर, तुलसीदास कमाल कबीर, रामदास वायू कुमर, त्यांचा किंकर मज करी श्रीराम. तर तुलसीदास, कबीर, रामदास आणि हनुमान यांच्यासारख्या थोर भक्तांचा मला सेवक किंकर कर. इथे महाराज देवाला सांगत आहेत की मला थेट तू नकोस, तर मला तुझ्या भक्तांची सेवा हवी आहे. कारण संतांची सेवा हीच देवापर्यंत पोहोचण्याची सर्वात जवळची अशी वाट आहे.
मी न मागे धन संपत्ती, मज न लागे वैकुंठ प्राप्ती, परी तुझ्या भक्तांची संगती, मज घडो सर्वदा श्रीराम. तर हे रामा, मला धन संपत्ती नको, मला अगदी मोक्ष वैकुंठ सुद्धा नको. तर हा श्लोक गोंदवलेकर महाराजांच्या शिकवणीचा गाभा आहे. मागावे काय तर फक्त सत्संग आणि नामप्रेम. कारण जिथे सत्संग आहे तिथे देव उभा राहतोच, बाकी सर्व गोष्टी नाशवंत आहेत. कोट्यानुकोटी जन्म घेईन, करीन तुझे पादसेवन, अवतार लीला मुखाने गाईन, ऐसे मज देई सर्वथा श्रीराम. तर मी कोटी कोटी जन्म घेईन, पण प्रत्येक जन्मात तुझी सेवा घडावी. सामान्य माणूस जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटण्यासाठी, मोक्षासाठी नेहमी धडपडतो, पण खरा भक्त म्हणतो, मला पुन्हा जन्म मिळाला तरी चालेल, पण मला तुझी सेवा करू दे. सेवेतील आनंद मोक्षापेक्षाही मोठा आहे. तुझ्या अवतार लीला बहुत, व्यास बोलिले संस्कृत, ते अज्ञानासी न होय प्राप्त, यास्तव प्राकृत वर्णिले श्रीराम. तर तुझ्या अनेक लीला व्यासांनी संस्कृतमध्ये लिहिल्या, पण त्या सर्वसामान्यांना कळत नाहीत. देवाची भाषा प्रेमाची आहे, ती संस्कृत किंवा मराठी अशी नाही. महाराजांनी हा पाठ मुद्दाम सोप्या मराठीत प्राकृत रचला आहे, जेणेकरून अशिक्षित आणि सामान्य माणसालाही रामाचे प्रेम प्रेम अनुभवता येईल.
श्रीराम जय राम जय जय राम.
सद्गुरूने निर्मिला हा ग्रंथ, रामपाठ केवळ अमृत, श्रवणद्वारे पाजूनी यथार्थ, तृप्त केले भक्तजन श्रीराम. तर सद्गुरूंनी निर्माण केलेला हा रामपाठ म्हणजे साक्षात अमृत आहे. जसे तहानलेल्याला पाणी मिळाल्यावर तृप्ती मिळते, तसेच संसार तापाने पोळलेल्या जीवाला हे स्तोत्र ऐकून शांती मिळते. हे शब्दांचे नाही तर समाधानाचे अमृत आहे. ज्यासी वैकुंठ पदाची गोडी, त्याने रामपाठ भजावा आवडी, त्याचे संकटी घालून उडी, श्रीराम रक्षी निजांगे श्रीराम. ज्याला वैकुंठाची गोडी आहे त्याने हा रामपाठ आवडीने करावा, ही या ग्रंथाची हमी आहे. महाराज वचन देतात की जो हा पाठ करेल त्यांच्या त्याच्या संकटात साक्षात राम उडी घालेल, म्हणजे भक्ताला संकट सोसावे लागणार नाही, ते संकट रामाचेच होऊन जाईल.
ज्ञानदेव ज्ञानदेव करी हरिपाठ, ब्रह्मचैतन्य करी रामपाठ, भक्तजनी मानावे दोन्ही श्रेष्ठ, ग्रंथ वरिष्ठ प्रभूंचा श्रीराम. तर जसा ज्ञानदेवांचा हरिपाठ तसा ब्रह्मचैतन्यांचा रामपाठ. हरिपाठ आणि रामपाठ हे दोन वेगळे ग्रंथ नाहीत, तर एकाच नाण्याचे दोन पैलू आहेत. हरिपाठ ज्ञानाने ओतप्रोत भरलेला आहे आणि रामपाठ भक्तीने ओसंडून वाहत आहे. दोन्हींचा मार्ग एकच आहे, तो म्हणजे नामस्मरण. मज काही ज्ञान नसे किंचित, हृदयी प्रकटला जानकी कांत, त्याचा त्याने लिहून ग्रंथ, भक्तांसी अर्पिला प्रीतीने श्रीराम. तर इथे महाराज म्हणतात, मला काहीच ज्ञान नाही, माझ्या हृदयात जानकीकांत म्हणजेच राम प्रकट झाला, त्यानेच हा ग्रंथ लिहून घेतला. केवढीही नम्रता. ज्यांनी हा ग्रंथ स्वतः रचला तेच म्हणतात की मी काहीच केले नाही. जेव्हा मीपणा संपतो तेव्हाच भगवंत आपल्या माध्यमातून कार्य करतो. तर हा ग्रंथ साक्षात रामाचा प्रसाद आहे. तर मंडळी, हा होता श्रीरामपाठ, तेहतीस ओव्यांचा एक दिव्य असा ठेवा. तर हे स्तोत्र म्हणजे केवळ शाईने कागदावर लिहिलेले फक्त शब्दच नाहीत, तर ते तर हे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या हृदयाचे स्पंदन आहे. गोंदवलेकर महाराज म्हणजे कोण? तर ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य, आपला प्रत्येक श्वास केवळ राम नामासाठी खर्च केला. ते म्हणायचे, जगाच्या बाजारात सुखाची दुकाने खूप आहेत, पण तिथे समाधान मिळत नाही. समाधान फक्त रामाच्या पायाशी आणि त्याच्या नामातच आहे. महाराजांनी आपल्या महाराजांनी आपल्या भक्तांना एकच वचन दिले होते, तुम्ही प्रपंच करा पण तो रामाचा म्हणून करा आणि काळजी करू नका, तुमच्या प्रपंचाची काळजी करायला माझा राम समर्थ आहे. तर हा श्रीराम पाठ म्हणजे त्या वचनाची, त्या हमीची साक्ष आहे. जेव्हा तुम्ही रोज सकाळी किंवा संध्याकाळी या पाठाचे वाचन कराल तेव्हा एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. ज्या क्षणी तुम्ही हा पाठ वाचायला सुरुवात करता त्या क्षणी सूक्ष्म रूपाने गोंदवलेकर महाराज आणि प्रभू श्रीराम तुमच्या शेजारी येऊन बसतात, तुमच्या घराचे रक्षण करतात. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुमच्या दिवसाची सुरुवात या पाठाने करा. ज्या घरात हा पाठ वाचला जातो तिथे कधीही कशाचीही कमतरता भासत नाही, कारण तिथे साक्षात रामराज्य अवतरते. हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ही रामनामाची ज्योत अखंड तेवत ठेवण्यासाठी हा हा व्हिडिओ आपल्या सर्व प्रियजनांसोबत नक्की शेअर करा. चला पुन्हा एकदा या सद्गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊया आणि मनापासून म्हणूया, श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय. हरे कृष्णा.
श्री राम जय Ram जय जय राम. श्रीराम जय राम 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 जय.